बघू द्या, बघू द्या. उधर से भी है. बघू द्या ना, काय काय आहे ते बघू द्या.
जुळलेले आहे जरा मनोज दादा जरांगे यांच्या सोबती काम करणारे ते अरविंद डोंगरे साहेब आहे. यांच्याशी आपण बोलून घेऊ की त्यांची काय मानसिकता आहे. त्याला आरक्षण नाही दिलं अगर सरकारने तर काय करणार ते?
गेली 2 वर्ष झाली मराठे रणांगणावर आहे आणि मराठ्यांचा इतिहास आहे, मराठे कधी एकत्र येत नाही. मराठे एकत्र आले की फडणवीसच्या बापालाही मोजत नाही. एवढी मोठी क्रांती मराठ्यांनी केलेली आहे आणि अंतिम टप्प्यातली लढाई आहे आणि ही शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली लढाई आहे. पानिपतावर मराठ्याला जेवायला नाही भेटलं, खायला नाही भेटलं, त्या पानिपताची डबल आवर्ती होऊ नये म्हणून गाव खेड्यातील 18 पगड जातीतील या आंदोलनाला नुसता मराठा समाजाचा पाठिंबा नाही, तर या आंदोलनाला मुस्लिम समाजाने मुंबईमध्ये मशिदी खुल्या केल्या की बाबांनो, तुम्ही आमचे बंधू आहात, आम्हाला तुमची गरज आहे, तुमची आम्हाला गरज आहे, एकमेका सहाय्य करू, अवघे हो बुद्धिवंत, या विचाराने मराठे पोहोचलेले आहेत. आणि फडणवीस साहेबाला या माध्यमातून सांगू शकतो, आम्ही मराठे आहोत आणि अजून आम्ही जिवंत आहोत. या ठिकाणी गाव खेड्यातील जी मंडळी असतात, गावागावातून या ठिकाणी परतूरच्या गावकऱ्यांनी ही रसद पोहोचण्याचं काम मराठ्याला केलेलं आहे आणि अंतिम टप्प्यातली लढाई आहे आणि मनोज पाटील हे स्वतः रणांगणावर आहे आणि त्यांनी दृढ निश्चय केलेला आहे, एकतर आरक्षण मिळाल्याशिवाय मराठे मुंबई सोडणार नाही. मराठ्यांनी मुंबई जॅम केली, मराठे मुंबईत बी आहे, गाव खेड्यामधले मराठ्यांनी सुद्धा मुंबई जॅम करण्याची ताकद मराठ्यांसाठी निर्माण केलेली आहे. म्हणून प्रत्येक मराठा या ठिकाणी 6 कोटी मराठा, नुसता 3 कोटी मराठा मुंबईला गेला नाही तर 3 कोटी घरी बसणारा मराठा सुद्धा आपल्या मुंबईच्या मराठ्याला मदत करण्याचं काम, एवढी सामग्री, एवढी एकत्र शक्ती एकत्र आलेली आहे. कारण इतिहासाला माहित आहे, ज्या ज्या दिवशी समविचारी लोक एकत्र येतात त्या दिवशी आरक्षणाची क्रांती मित्रांनो मराठ्याच्या हातून होणार आहे.
सर, आपण त्यांच्यासोबत किती किती आंदोलन केलेले आहे?
याच्या मी मनोज पाटलासोबत गेली 2016 पासून त्यांच्यासोबत मी काम करत आहे. आरक्षणाची गेली 20 वर्ष झाली मनोज पाटलाच्या डोक्यामध्ये एकच विचार होता, कारण मराठा कधी एकत्र येत नव्हता, कारण मराठ्याच्या रक्तामध्ये नेतृत्व गुण आहे आणि मराठा एकत्र राहणं अशक्य प्राय गोष्ट आहे. ते चांगल्या चांगल्याला जमलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकीकरण करण्याचं काम केलं, त्याच्यानंतर 400 वर्षानंतर मराठा एकत्र आणण्याची किमया जर कोणी केलं असेल ती जरांगे पाटलांनी केलं आणि अशक्य प्राय असणाऱ्या आरक्षणाची जर समस्या कोण सोडेल ते फक्त जरांगे पाटीलच सोडणार आहे मित्र.
जरांगे पाटीलने घोषणा केलेली आहे की उद्यापासून ते पाणी पाणी पिणार नाही, त्याचा परिणाम काय होणार?
परिणाम काय होईल? महाराष्ट्र जॅम होईल. जितका जरांगे पाटलाला त्रास होईल, आता तरी मुंबई मराठ्यांनी जॅम केलेली आहे. जर जरांगे पाटलाची प्रकृती दिवसेंदिवस जर खालवत असेल तर उभ्या महाराष्ट्रामध्ये चक्का जाम आंदोलन होईल आणि फडणवीस सरकारला जड जाणार आहे.
आज परतूर रेल्वे स्टेशनमध्ये आपण पाहत आहे की शेकडो कार्यकर्ते रवाना होणार आहे मुंबईकडे. एकूण किती कार्यकर्ते, तुमच्या हिशोबाने किती कार्यकर्ते?
आतापर्यंत मराठे दोन टप्प्यामध्ये आंदोलन चालू आहे. जे 27ला मराठे गेले, काही कारणास्तव ते घरी आले, पण काही कारणास्तव परत हे मराठे आलेले. मुंबई पूर्णपणे जाम आहे. मी गेली 27 तारखेपासून दादा सोबत आहे. मुंबई चारही दिशांनी मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे, कारण मराठा खडा तो सरकार से बडा.
धन्यवाद.